नमस्कार, मी वैशाली. यावर्षी मौनी अमावस्या कधी आहे, तसंच मौनी अमावस्याला कोणते उपाय करायचे, पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तसेच पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करायचे आणि मौनी अमावस्याचे तिथी तसेच स्नान व दान शुभ शुभ मुहूर्त हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या म्हणतात. यावर्षी अमावस्या अठरा जानेवारी रोजी आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यांमध्ये ही सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी गंगा, यमुना अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. असे केल्याने आपले सर्व पाप नष्ट होतात असे म्हणतात. तर पण आपल्याला त्यापर्यंत तिथे जाणे शक्य नसते. म्हणून मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी सूर्योदय होण्याच्या आधी आंघोळ करावी आणि आंघोळ करताना पाण्यात गंगाजल घालावे. नंतर सूर्योदय झाल्यावर सूर्याला जल अर्पण करावे. असे केल्याने घरात सुख संपत्ती येते असे म्हणतात. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन राहून मौन उपवास करतात. या दिवशी ऋषी, संत, भक्त मौन उपवास करतात. या दिवशी मौन पाळल्याने मानसिक शांती मिळते असे मानले जाते. मौनी म्हणजे मौन धारण करणारा. मौनी अमावस्या केवळ धार्मिकच नव्हे तर आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्याही महत्त्वाची आहे. मौन पाळल्याने मनातील अस्थिरता कमी होते व विचारांवर नियंत्रण मिळते. तर आता ही मौनी अमावस्याची तिथी आणि स्नान व दान शुभ मुहूर्त कोणता आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मौनी अमावस्या ही अठरा जानेवारी रोजी आहे आणि ही अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी रात्री बारा वाजून तीन वाजता प्रारंभ होणार आहे. तर एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सोमवार रोजी सकाळी एक वाजून एकवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आता स्नान आणि दान करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? तर एक ब्रह्ममुहूर्त आहे, सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापासून ते सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. आणि दुसरा अभिजित मुहूर्त आहे, तो म्हणजे दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत. तर यामध्ये तुम्ही स्नान आणि दान पण करू शकतात. तर मौनी अमावस्याच्या दिवशी महालक्ष्मी देवीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तर आता मी हे तुम्हाला थोडक्यात उपाय सांगणार आहे. तर तुपाचा दिवा लावताना ओम श्री नमः असा हा मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र अकरा माळा जप करायचा आहे. तसेच या दिवशी जमलंच तर महामृत्युंजय मंत्राचा एक हजार आठ वेळा जप करायचा आहे. तर हे नक्की करा. तसंच मौनी अमावस्याला भगवान विष्णू आणि शिवपूजन केल्यास विशेष पुण्यप्राप्ती होते असे धर्मग्रंथात सांगितले आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची पूजा नक्की करा.
जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर कोणते उपाय करायचे आहे? तर पितृदोष असेल तर मौनी अमावस्येला पवित्र नदीच्या काठी पितरांसाठी तर्पण विधी आणि पिंडदान करायचे आहे. असे केल्यामुळे सगळे पितृदोष दूर होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी गरजू गरीब व्यक्तींना तुम्ही जे दान करू शकता ते दान नक्की करा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच प्रत्येक अमावस्याला ही पित अमावस्या ही पितरांना समर्पित असते. तसंच मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. तसेच झाडासमोर एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी दिवा लावल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्यामुळे सुद्धा पितरांचे आपल्याला आशीर्वाद मिळतो. तर हे उपाय यातील एक तरी उपाय तुम्ही नक्की करा. जर आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुम्ही नवीन असाल तर माझ्या या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.